पंचवीस एप्रिल प्रोमध्ये भुवनेश्वरी दुर्गीला म्हणते, आम्ही जे करायलो ना तो सुनबाईचा डाव कळावा म्हणून करतोय. इकडे चारुहास पण अक्षराला समजावत असतो, आपण पुन्हा या सगळ्या गोष्टी यामध्ये आणू शकतो. इतके वर्ष मी एकटा होतो, आजारी होतो, मला काही करता नाही आलं, पण आता तू आहेस माझ्यासोबत. भुवनेश्वरी म्हणते, ते करणं त्यांना बाप जन्मात जमणार नाही. अधिपतीला शिकण्यासाठी भुवनेश्वरी काय परवानगी देत नसते, पण तिला मात्र गॅरंटी नसते ती अधिपतीची, कारण अक्षराच्या प्रेमामध्ये आतापर्यंत अधिपतीने बरंच काही केलेलं असतं. त्यामुळे तिला राहून राहून सारखं वाटतं की शिक्षणासाठी सुनबाई हट्ट पकडणार आणि अधिपती शिकणार, पण त्यांचं काय चाललं हे कसं कळणार? म्हणून ते कळण्यासाठी ती टाकते आजीला धर्मसंकटात. पण आजी मात्र गोंधळून जाते आणि चारुहासला सगळंच सांगून टाकते. आता चारुहास सांगतो, तुम्ही कुणाची बाजू घेऊ नका, सत्याची बाजू घ्या. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच आजी अधिपतीची साथ देईल की भुवनेश्वरीची? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.